गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज इथं चौदा सप्टेंबर हिंदी दिवस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन शाळेचे संस्थापक माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं सहभाग घेतला. हिंदी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी छान सुंदर अशी ग्रीटिंग कार्ड तसेच भिंतीपत्रके स्वतः बनवली होती. समूह गीत, भाषण, कविता, विद्यार्थ्यांनी स्वतः रचलेल्या कविता, नाटिका विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या सादर केल्या. या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेचे समन्वयक संतोष जाधव, ज्ञानप्रबोधिनी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. विद्यार्थी यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचं नियोजन हिंदी अध्यापिका वैशाली मोरे तसेच हिंदी अध्यापिका स्नेहलता तोडकर यांनी अतिशय छान पद्धतीनं केले.